देवळाली विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार आमदार सरोज आहिरे यांच्या प्रचाराला गावागावातून जोरदार प्रतिसाद मिळतोय. यामुळे विरोधकांची चिंता वाढली असून त्यांच्या विजयाची शक्यता प्रबळ असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. आमदार सरोज आहिरे यांनी सिन्नर फाटा, मारुती मंदिर, गोदरेजवाडी, Kelkar Nagar, Odha road, railway station, Sambhajinagar, Gorewadi, Ashwini colony, Chadegaon, Samangaon road, Bhagwatmala, Chehdi आणि पंपिंग परिसरात भव्य प्रचार रॅली काढली. रॅली दरम्यान नागरिकांनी त्यांचं स्वागत करत महिलांकडून औक्षण करण्यात आलं. पहिल्याच कार्यकाळात तब्बल एक हजार चारशे कोटी रुपयांचा विकास साधणाऱ्या आमदार आहिरे यांनी देवळाली मतदारसंघात विकासाची गंगा आणल्याचं जनतेचे अनुभव आहेत.
मान्य श्री सरोजताई आहिरे, मान्य राष्ट्रवादीच्या या नाशिक रोड मतदारसंघातील उमेदवार या ठिकाणी येत आहे आमच्या भागामध्ये. या दौऱ्यानिमित्त गेल्या पाच वर्षाचा जर आढावा घेतला तर सरोजताईंचं काम या मतदारसंघात फार मोठ्या प्रमाणावर आहे. कुठल्याही क्षेत्रात, म्हणजे शेतकरी क्षेत्रात असेल, व्यापारी क्षेत्रात असेल, इथल्या ग्रामीण लोक क्षेत्रामध्ये असेल, अतिशय मोठ्या प्रमाणावर विकासाचे काम सरोजताईंनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला अशी या भागातल्या नाशिक रोड पूर्व भागातल्या सगळ्या नागरिकांचं जर मत आणि जर बघितलंय, त्यांचं ओपिनियन जर बघितलं तर असं वाटतंय की सरोजताईंचा विजय हा नक्की आहे. आणि सगळ्या या नाशिक रोड पूर्व भागातील नागरिकांचा, ग्रामीण भागातील असेल, शेतकरी असेल, व्यापारी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, मजदूर असेल, या सगळ्यांचा सपोर्ट हा ताईंना हा नक्कीच आहे आणि त्यांचा विजय हा नक्की असा मानला जातोय असं या या ठिकाणी मला वाटतंय. आणि निश्चितपणे ताईंच्या या कार्याला लोक आणि या नाशिक रोड पूर्व भागातील नागरिक भरभरून असे साथ देतील अशी मला ही अपेक्षा आहे. कारण गेल्या पाच वर्षातील ताईंचं काम या नाशिक रोड मतदारसंघ हा दरी मातोरी या सांची या परिसरात व्यापलेला आहे, तरी पण ताईंचं काम हे कानाकोपऱ्यात या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून आहे. सय्यद पिंपरीपर्यंत हे नक्कीच सुज्ञ नागरिक आणि मतदार हे जाणून घेतील आणि सरोजताई आहिरे यांना भरघोस मतांनी या ठिकाणी विजयी करतील अशी मी आशा बाळगतो.
भाजप सेना महायुतीचे तरुण तडफदार कर्तबगार उमेदवार आमदारताई माननीय सरोजताई आहिरे यांच्या प्रचाराच्या आज प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये शुभारंभ प्रचार रॅलीचा होत आहे. त्या विकास कन्याने अख्ख्या मतदारसंघामध्ये जो पंचवीस वर्ष जे काम झालं नाही ते अवघ्या अडीच वर्षात काम केलं. अडीच वर्ष कोरोनाच्या काळात गेले. त्यानंतर जो कामाचा झपाटा लावला तो बालाजी चं नाव असेल बेलत गावांचं, इथल्या आमच्या प्रभागामध्ये त्यांनी आतापर्यंत पाच कोटी रुपयाचे जवळजवळ कामं पूर्ण झाले आणि उर्वरित चार कोटी रुपयाचे कामं आता सुरू होत आहेत. यापूर्वी नाशिक महानगरपालिकेमध्ये आमदार आहेत का नाही असंच असायचं, पण या ताईंनी दाखवून दिलं का आमदार पण नाशिक महानगरपालिकेच्या प्रभागांमध्ये जोरदार काम करू शकतो. त्यांना मी सर्वांना कळकळीची विनंती करेल, जर ज्याच्या केंद्रात सरकार आहे आणि राज्यात तर भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार येणार आहे, तर आपल्याला विकास करायचा असेल तर या ताईंना बहुमताने आपण निवडून दिलं पाहिजे, अशी मी सर्व प्रभागाच्या सर्व नागरिकांना, माझ्या भगिनींना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्या आगामी विकास योजना पाहता मतदारांनी पुन्हा त्यांना संधी द्यावी असं आवाहन आहिरेंनी केलंय. प्रचाराच्या ठिकाणी सरोजताई तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, कोण आली रे कोण आली, देवळालीची विकास कन्या आली, राष्ट्रवादीचा विजय असो महायुतीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.